बीडचा बिहार होतोय का असा सवाल सध्या संपूर्ण महाराष्ट्रात उपस्थित केला जातोय. सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर बीडची चर्चा संपूर्ण राज्यभर होत होती. त्यानंतर बीडच्या सुरक्षेवर आणि व्यवस्थेवर प्रश्न निर्माण केले गेले. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येची घटना ताजीच असताना त्याच बीडमध्ये परत एकदा दोन सख्या भावाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. नक्की संपूर्ण काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सध्या बीड जिल्हा सरपंच santosh deshmukh यांच्या हत्याकांडाने सगळ्या राज्यभर गाजतोय. यामध्येच या खून प्रकरणात अनेक बड्या नेत्यांचं नाव देखील आल्यानं चर्चेला मोठं उधाण आलंय. ही चर्चा सुरू असतानाच बीडमधील आष्टी तालुक्यातील वहिरा परिसरात दोन सख्या भावाची निर्घृण हत्या करण्यात आल्यानं मोठी खळबळ माजली आहे. हे दोनही भाऊ पारधी समाजाचे होते असं सांगितलं जात आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या दोन तरुणांच्या नातेवाईकांनीच त्यांचा निर्घृणपणे चाकून खून करून टाकलाय. यामुळे आष्टी तालुक्यातील वहिरा भागातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण असून ते जीव मुठीत धरून जगत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 4 संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलं असून या बाबतीतला अधिक तपास सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजय भोसले वय वर्ष 30 आणि भरत भोसले वय वर्ष 32 अशी मृत तरुणांची नावं आहे. अजय आणि भरत यांचा त्यांच्या एका नातेवाईकांसोबत जुना वाद होता आणि या वादातूनच रात्री या दोघांची हत्या करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. दोघे भाऊ नगर हद्दीत हातवळण या मूळ गावचे आहे. या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर वहिरा गावच्या परिसरात या दोघांची निर्घृणपणे हत्या झाली. या वादातूनच त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. या जमावाच्या हल्ल्यात तिघा जणांच्या मारहाणीमध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे आता संपूर्ण राज्यभर मोठी खळबळ माजली आहे. अजय आणि भरत या दोघांचे मृतदेह आष्टी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आणि त्यांचं पोस्टमार्टम देखील त्या ठिकाणी सुरू आहे. या प्रकरणी संशयित 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अंभोरा पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. हा खून नेमका कधी झाला, कसा झाला, काय वाद होता याची संपूर्ण सविस्तर चौकशी पोलीस सध्या करत आहे. मात्र या सगळ्या घटनेत जमावाने तिघांना मारहाण केली, मात्र यामध्येच दोघांचा जागीच मृत्यू झाला. एक जण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. हे काही जरी असलं तरी बीडची सुरक्षा मात्र आता महाराष्ट्राच्या निशाण्यावर आहे. कारण याच बीडमध्ये एखाद्या सरपंचाची हत्या होते आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होते. अगदी ती घटना ताजी असताना त्याच बीडमध्ये परत एकदा दोन सख्या भावांचा खून होतो. हे सगळे हत्या प्रकरण बीडमध्येच का घडतात आहे, यामुळे संपूर्ण महाराष्ट्र सध्या हादरून गेलेला आहे आणि त्यामुळे अनेक महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी महाराष्ट्राचा बिहार होतोय का अशी टीका केल्याचं सुद्धा दिसून येत आहे. आता याबद्दल तुमचं नक्की काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.